हिने हातातच दिलं माझ्या.
स्माईल कर.
नमस्कार, SuchiKoo चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे पुन्हा एक वार स्वागत आहे. आज आम्ही आमच्या नेटिव्ह प्लेसला मुरुड जंजिराला चाललेलो आहोत. बऱ्याच दिवसापासून अटल सेतूवरून जायची इच्छा होती, म्हणून आम्ही आता सायन मार्गे आम्ही आता शिवडीला जातो. शिवडीवरून आम्ही अटल सेतूला जातो. आम्ही खास आमच्या गावी आमच्या देवीचं नवचंडी होम आहे, त्याच्यासाठी निघालो आहे. हा हेतू साध्य करून आम्ही आता अटल सेतू मार्गे जातो. थांब ना मग, आता स-, तयारी काहीच नाही केली मी. बस सारखं सारखं मी माझ्याकडे काय बघायचं. प्रगत स्कॅनर इलेक्ट्रॉनिक पद्धतीने टोल वसूल केला जातो. आम्ही कारसाठी दोनशे पन्नास रुपये टोल भरला. देशाचा सर्वात मोठा शिवडी न्हावाशेवा अटल सागरी सेतू इंजिनिअरिंगचा चमत्कार ठरला आहे. जपानच्या आर्थिक सहाय्यामुळे ह्या सागरी सेतूचं निर्माण शक्य झाले आहे. या सागरी सेतूमुळे दक्षिण मुंबई ते नवी मुंबई हे नव्वद मिनिटाचे अंतर अवघ्या पंधरा ते वीस मिनिटात कापता येणार असून दररोज सत्तर हजार वाहने ये जा करू शकतात. या सेतूला जगातील बाराव्या क्रमांकाचा मानही मिळाला आहे. या सेतूचे बांधकाम अवघ्या पाच वर्षात पूर्ण करण्यात आले आहे. अटल सेतूबद्दल, सेतूवरून जाताना तुमच्या काय भावना आहेत त्या मला कळू शकतील का?
फार मनापासून इच्छा होती की न्हावाशेवा ते नवी मुंबई एखादा ब्रिज बनला तर किती छान होईल, आणि तो जपानच्या सहकार्याने पूर्ण झाला आणि आपल्या भारत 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 सरकारने सुद्धा पूर्ण करण्याचं एक ध्येय ठेवलं होतं आणि ते पूर्णता करून आपल्याला भारतातल्या नागरिकांना खूप मोठी एक सोय सुविधा, म्हणजे त्यामुळे आपल्याला वेळ वाचेल, इंधन वाचेल, पैसे वाचतील, जे काय टोल टॅक्स लावतील तरी पण भरपूर त्याचा भारताच्या विकासाच्या दृष्टीने भरपूर मोठं एक काम झालं. त्याबद्दल भारत सरकारचा धन्यवाद. आता जरा आम्हाला एन्जॉय करून द्या अटल सेतूचा.
या सेतूमुळे मुंबई ते नवी मुंबई, रायगड, पुणे, कोकण, गोवा आणि दक्षिणेकडील राज्यांना फायदा होईल. एकवीस हजार दोनशे कोटी खर्च करून तयार करण्यात आलेल्या एकवीस पूर्णांक आठ किमी लांबीच्या या उड्डाण मार्गाचा सोळा पूर्णांक पाच किमी मार्ग समुद्राच्या पाण्यावरून जाणार आहे.
या मार्गाला इंजिनिअरिंग मार्वल म्हटले जाते. या मार्गाची सात खास वैशिष्ट्ये आपण जाणून घेऊया. अटल सागरी सेतूला बांधण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला आहे. हा ब्रिज भूकंपातही तग धरून राहणार आहे. मरीन लाईफ प्रोटेक्शनसाठी याची खास काळजी घेण्यात आली आहे. या ब्रिजसाठी देशात प्रथमच ऑर्थोट्रॉपिक स्टील डेकचा वापर केला आहे. ध्वनी प्रदूषण टाळण्यासाठी ब्रिजला नॉईज सायलेन्सर आणि साऊंड बॅरियर लावले असल्याने पर्यावरणाचे रक्षण होणार आहे. पुलावरील प्रकाश व्यवस्था सागरी पर्यावरणाला अनुकूल अशीच ठेवण्यात आली आहे. डिस्प्ले, त्यामुळे मार्गावरील वाहतूक कोंडी किंवा अपघातांबद्दल सूचना या डिस्प्लेवर मिळणार आहेत. चला तर मग आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.